वळूयात पुढील बातमीकडे. जरांगेंच्या आंदोलनानंतर राष्ट्रीय ओबीसी महासंघ आक्रमक झालाय. आजपासून नागपूरच्या संविधान चौकात साखळी उपोषणाला सुरुवात होणार आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावण्याची मागणी करण्यात येते. जरांगेंच्या उपोषणाला उत्तर देण्यासाठी ओबीसींचं हे साखळी उपोषण आजपासून सुरू होत आहे. तर नागपुरात बैठक झालेली आहे. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाची बैठक पार पडली, ज्यामध्ये साखळी उपोषणाचा निर्णय घेण्यात आला. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागावा नाही किंवा लावण्यात येऊ नये या मागणीसाठी हे उपोषण.
त्या दिवशी या महाराष्ट्रातला संपूर्ण ओबीसी समाज हा झोपेतून जागा झाला, उठला आणि आपल्या हक्काच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्यासाठी आता आपण पुढे आलं पाहिजे.
तर बबनराव तायवाडे यांची ही प्रतिक्रिया. त्यांनी साखळी उपोषणाची घोषणा केलेली आहे आणि त्यानुसार ओबीसींचं साखळी उपोषण आजपासून सुरू होत आहे. पुन्हा एकदा मराठा आणि ओबीसी हा वाद पेटल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मनोज जरांगे यांनी ओबीसीतून मराठा आरक्षणासाठी आपली भूमिका ठाम केलेली आहे आणि मुंबई गाठलेली आहे. जोपर्यंत हे आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. सरकारला इशारा दिलेला आहे आणि त्यांच्या याच उपोषणाला प्रत्युत्तर म्हणून आता राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं साखळी उपोषणही आजपासून सुरू होत आहे. त्यामुळे आरक्षणाचा हा लढा पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे. एकीकडे ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मागणी होते आणि दुसरीकडून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये यासाठी ओबीसी आता रस्त्यावर उतरत आहे. आणि याच उपोषणासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे हे माझ्यासोबत जोडले गेले आहे. तेजस, एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षणाची मागणी होते, ओबीसीतून हे आरक्षण द्यावं अशी जरांगेंची भूमिका ठाम आहे आणि त्यावरच आता ओबीसीचं हे उत्तर म्हणून साखळी उपोषण सुरू होत आहे. काय माहिती?
नक्कीच आपण जर बघितले असेल तर राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सकाळी साडेदहा वाजतापासून जे आहे ते नागपुरातील संविधान चौकात जे आहे ते साखळी उपोषणाला सुरुवात होणार आहे. आणि सध्याच्या घडीला मी जे आहे ते बबनराव तायवाडे यांच्या निवासस्थान समोर जे आहे ते उभा आहे. थोड्या वेळातच जे आहे ते बबनराव तायवाडे आपल्या निवासस्थान समोरून जे निघतील, कार्यकर्ते हळूहळू येत आहेत. एकंदरीत बघितलं असेल तर अगोदर कार्यकर्त्यांसोबत बैठक होईल, त्यानंतर एका अर्थाने जर बघितलं असेल तर साखळी उपोषणाला सुरुवात होणार आहे.
ओबीसीतून जे आरक्षण मराठा हे घ्यावं नाही, त्यासाठी जे काही आहे ते न्यायालयीन पद्धतीने एका कायद्याच्या पद्धतीने आम्ही आपली मागणी मागू अशा प्रकारची जे आहे ते बबनदादा तायवाडे यांनी म्हटलेलं आहे. अनेकदा ते असे बोलले आहेत की या सगळ्या संदर्भाने आम्ही न्यायालयांचा अपमान करणार नाही, तर कायद्याच्या बाजूने एका पद्धतीने आम्ही आरक्षण मागू. जर आम्हाला आरक्षणाला जरासाही धक्का लागला तर आम्ही सुद्धा मुंबईच्या बाजूने कूच करणार, आम्ही सुद्धा आक्रमक होणार आणि आम्ही सुद्धा सर्वपक्षीय जे आमदार आहे त्यांना एकत्र करीत एका अर्थाने एल्गार पुकारणार अशा प्रकारचे जे आहे ते आव्हान बबनदादा तायवाडे यांनी दिलेलं आहे.
जी, आणि या साखळी उपोषणाकडे तेजस आपलं लक्ष असेलच. धन्यवाद या माहितीसाठी.